नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाल मिरच्यांची अशा प्रकारची चटणी बघणार आहोत की जे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतात. तर हा व्हिडिओ तुम्ही आज शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की अशी चटणी तुम्हाला आतापर्यंत कोणीच सांगितलेली नसेल. तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला चटणी करण्यासाठी लागणारे साहित्य आहे, एक ते दोन टेबलस्पून मी धणे घेतलेले आहे. तर धणे घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडी टेस्ट येण्यासाठी, थोडी युनिक टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये थोडी आपण सोप घेऊया. तर एक ते दोन टेबलस्पून मी त्यामध्ये सोप पण घेतलेली आहे. आणि तिसरं इन्ग्रेडियंट्स आहे, त्यामध्ये एक ते दोन टेबलस्पून आपल्याला जिरं घ्यायचं आहे. आणि आणखी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. नंतर आता छान मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. या जास्त तिखट पण नाही आहे आणि जास्त फिक्या पण नाही आहे, थोड्या मीडियम आहेत मिरच्या चवीला. तर आता त्याचे आपण देठ काढून घेऊया मिरच्यांचे. अशा लालसर मिरच्या वाळलेल्या तुम्हाला घ्यायच्या आहे चटणीसाठी. मिरच्या जर ओल्या आणि लाल असतील त्या पण या चटणीला चालतात, आणि जर त्या पावसाळ्यामध्ये वगैरे किंवा नसेल तुमच्या घरी अवेलेबल तर तुम्ही वाळलेल्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. तर लाल मिरच्या मी घेतलेल्या आहे आणि आता संपूर्ण मिरच्यांची देठ आता काढून घेऊयात. तर मिरच्याची पूर्ण आता देठ आपण काढून घेतलेली आहे. आता गॅसवरती आपण छान तवा ठेवून देऊयात आणि पूर्ण मिरच्या लालसर छान भाजून घेऊयात. तर तवा आता मी ठेवून दिलेला आहे, त्यावरती आता आपण मिरच्या टाकून घेऊयात. तवा गरम झाल्यानंतर थोडी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, त्यामुळे काय होईल, मिरच्या छान आतून भाजून येईल आणि त्या जळणार नाही. त्यामुळे मिरच्या भाजताना नेहमी गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवायची. तर आता मिरच्या मी तव्यावरती टाकून घेतलेल्या आहे. त्यावरती आता आपण मिरच्या छान भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकून घेऊया, जास्त नाही पण थोडंसं, अगदी साधारणतः अर्धा टेबलस्पून तेल आपण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता छान मिरच्यांना परतून घेऊया.
मिरच्या आपल्याला छान लाल छान भाजून घ्यायच्या आहे, कारण व्यवस्थित जर त्या भाजल्या गेलेल्या नाही तर चटणीला थोडं तिखट चव येते. त्यामुळे मिरच्या आपण व्यवस्थित भाजून घेऊया. सुरुवातीला मिरच्या छान आलटून पालटून व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे, कारण एखाद्या वेळेस मिरच्या थोड्या कच्च्या राहतात. तर मिरच्या आपल्या छान पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, मिरच्या छान आपल्या लाल लालसर आणि खरपूस भाजून झालेल्या आहे. तर आता गॅसची फ्लेम आता बंद करून देऊया आपण आणि आता या मिरच्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मिरच्या आपल्याला थोड्या पाच ते दहा मिनटं थंड होऊ द्यायच्या आहे. नंतर आता आपल्या बघू शकता तुम्ही मिरच्या छान अशा थंड झालेल्या आहे. नंतर जो आपण मसाला काढलेला होता तर तो पूर्ण मसाला आपल्याला या मिरच्यांवरती टाकून घ्यायचा आहे. तर आता आपण त्यास त्यामध्ये टाकूया एक ते दोन टेबलस्पून मी मीठ घेतलेलं आहे, तर त्यावरती सुरुवातीला मीठ टाकून घेऊया. नंतर त्यामध्ये टाकण्यासाठी धने, सोप आणि जिरं घेतलेलं होतं, ते जिरं आणि ते हा पूर्ण मसाला त्यावरती टाकून घेऊया. तर आता मसाला पूर्ण टाकून घेतलेला आहे. तर लसूणच्या एक ते दोन गाठे मी घेतलेल्या आहे सोलून, तर पूर्ण लसूण आता त्यामध्ये टाकून घेऊया. लसूण टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला होता, तर गूळ पण आता आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता आपला लास्ट इन्ग्रेडियंट्स आहे कोथिंबीर, तर ती आपण आता कट करून थोडी जाड कापली तरी चालेल, कारण की आपल्याला हे पूर्ण मिश्रण मिक्सरमधून छान बारीक कर काढायचं आहे, तर थोडी जाडसर टाकली तरी चालेल. तर आता पूर्ण सांबार मी थोडा कापून त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला छान मिक्सरमधून अगदी बारीक थोडं थोडं पाणी घालून त्यामध्ये हे पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे मिश्रण. चला तर मग हे मिश्रण पूर्ण आता बारीक करून घेऊयात. तर कुकरचं मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे छोटं मी, आणि त्यामध्ये आता हे सर्व मिश्रण थोडं थोडं टाकून हाताच्या साहाय्याने टाकत आहे, कारण की स्पूनच्या साहाय्याने जर आपण टाकलं तर ते खाली पण सांडेल, त्यामुळे मी हातानेच टाकते.
तर अशा प्रकारे थोडं थोडं मिश्रण टाकून त्यामध्ये पूर्णपणे छान बारीक आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे याची. तर थोडंसं अगदी जास्त पाणी न टाकता थोडंसं अगदी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान बारीक करून घेतलेलं आहे मिश्रण, बघू शकता तुम्ही. जास्त जाडसर पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असं मीडियम करून घेतलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये आता हे पूर्ण मिश्रण आता आपण काढून घेऊयात. तर अशा प्रकारेच आपल्याला जे उर्वरित साहित्य आहे आपलं उरलेलं ते तसंच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर आता संपूर्ण मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे जे मिश्रण तयार झालेलं आहे हे मिश्रणामध्ये आता जे मिक्सरच्या भांड्याला थोडं लागलेलं त्यामध्ये पाणी टाकून थोडंसं मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे पाणी. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. तर यामध्ये थोडी आंबटसर चव यायला आपण थोडी चिंच पण टाकू शकतो. जर चिंच नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ते वगळता थोडं लिंबू पिळलं तरी चालेल यामध्ये. तर आता मिक्स करून घेते छान चमच्यानी, छान मिक्स करून घ्यायची आहे, कुठेही गुठळी राहायला नको. तर व्यवस्थित छान मी मिक्स मिक्स करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं जास्त नाही पण थोडंसं अगदी लिंबू पिळून घ्यायचं आहे, कारण की त्यामुळे काय होईल, थोडी आंबटसर चव त्या चटणीला येईल. तर थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता हे पूर्ण मिक्स केलेलं मिश्रण आता आपल्याला याला छान तडका द्यायचा आहे. तर गॅसवरती मी आता कढई ठेवून देते. तर आता छान कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये एक ते दोन पळ्या आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त तेल पण आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे, कारण जास्त तेल जर आपण यामध्ये टाकलं तर थोडी ऑइली होऊ शकते आपली chatani. तर त्यामुळे एक ते दोन पळ्याच तेल मी टाकलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये मोहरी आणि थोडं जिरं टाकायचं आहे. मोहरी मोहरी आणि जिरं छान झाल्यानंतर मोहरी आणि जिरं ऑलमोस्ट आपलं झालेलं आहे. तर आता हे पूर्ण chatani आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायची आहे. जास्त पाणी पण आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही त्याची थिकनेस बघू शकता, मी किती अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये. जास्त पातळ आपल्याला ही chatani करायची नाही आहे, कारण आपण पोळीसोबत सुद्धा अगदी सहजपणे या चटणीसोबत दोन ते तीन पोळ्या आपण आरामात खाऊ शकतो, एखाद्या वेळेस भाजी नसली तर. तर पाच मिनटं फक्त आपल्याला या चटणीला व्यवस्थित गॅसवरती शिजू द्यायचं आहे. तर आता आपली chatani छान शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण गॅस बंद करून देऊयात आणि एका भांड्यामध्ये आपण ही chatani काढून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.